वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव येथे कोट्यवधी ड्रग्ज मारुती गाडीतून हस्तगत. चाळीसगाव येथे दिनांक 24/7/2025 रोजी नाकेबंदी केली असता संशयित वाहन दिसले. पोलिसांनी त्याला अडवून त्याची गाडी चेकिंग केल्यानंतर अंदाजे 60 कोटी रुपयांचे ड्रग्ज महामार्ग पोलिसांनी जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी आज कारवाई करत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एफेल्टामाइन किंवा केटामाइन सारखं उच्च प्रभावी अंमली पदार्थ असल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी चालकाला अटक केली असून यापूर्वी देखील तो 8 वर्ष अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्हा तुरुंगात मुक्काम करून आला आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी तात्काळ पोहोचले असून संपूर्ण परिसर बंदोबस्त करून पोलिसांकडून पंचायत समक्ष करून पंचांसमक्ष पंचनामा मोजमाप करून ताब्यात घेण्यात आलं आहे. घटनास्थळी आमदार मंगेश चव्हाण दाखल झाले असून त्यांची चौकशी केली जाईल, असे आमदार मंगेशदा चव्हाण यांनी सांगितले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.